ही आहे फुलाची गोष्ट, प्रकाश नारायण संत यांनी लिहिलेली फुलाची गोष्ट. त्या दिवशी सकाळी झोपेचं सोंग घेऊन असाच झोपलो होतो. दूर कुठेतरी 2-3 पक्षी उगीचच सुबह हुई उठो उठो असं म्हणत होते. थंडी पडली होती आणि खाली स्वयंपाकघरात आजीच्या आवाजाचा आणि त्याहूनही मोठ्याने झाल्यास भांड्यांचाही आवाज येत होता. मी झोपेचं सोंग असं छान करत होतो की जरा वेळानं मी खरंच झोपलोय असं मला वाटायला लागलं. तरी पण सारखं लक्षात येत होतं की मी जागाच आहे आणि म्हणून सारखा राग पण येत होता. त्यातच आजोबा सारखे हळू आवाजात मला हाक मारत होते. इतका राग येत होता, इतका राग येत होता. पण आमचं नेहमी असंच असतं. शनिवारी शाळेत लवकर जायचं असलं की आमचे डोळोबा उघडतच नाहीत लवकर. आणि जागा झालोच तर आता अंथरुणातून ओढून काढू की काय बाहेर असं आजीने विचारल्याशिवाय आम्हाला उठायलाच होत नाही. सुट्टीच्या दिवशी अगदी खूप खूप अगदी 19 तास झोपायचं असं ठरवलं की आधी झोपच येत नाही. आणि एकदाची झोप लागली की सकाळी आजोबांची खुडबुड सुरू झाली रे झाली की लगेच जाग येते. अशा वेळेला इतका राग येतो आजोबांचा, उगीचच सकाळी उठून खुडबुड करत बसतात मॅडसारखं. कुठे मोडकं स्टूलच दुरुस्त कर, कुठे कशाला रंगच दे, तो कुठे खिळेच ठोक. आणि आजोबांची असली कामं सुरू झाली की मग आजीच्या तोंडाचा पट्टा सुरू होतो खालूनच. हेच पाडू नका, तेच पाडू नका, पायावरच पाडून घ्याल, अंगावरच सांडून घ्याल. आणि वरून आजोबांची तिला उत्तरं. मग कसली झोप आणि कसलं काय. तसंच उठावं म्हटलं तर मग आजोबांना हातोडीच आणून दे, खिळेच आणून दे वगैरे 19 कामं मला करावी लागतात. तीही करायला आमची हरकत नाही, पण आजोबांनी एकदा ठेवलेली वस्तू परत तिथे सापडेल तर आजीच्या गळ्याची शपथ. त्या मग हुडकता हुडकता आम्हाला 19 वेळेला खालून वर आणि परत वरून खाली अशा खेपा माराव्या लागतात. इतकंही करून त्या वस्तू सापडल्या नाहीत म्हणजे मग आम्हालाच रागवून घ्यावं लागतं. आणि सापडल्यास तर आजोबा शेवटी काही ना काहीतरी चूक करतातच आणि शेवटी सर्व आमच्यावर येतं. एकदा काय झालं, खिळा ठोकताना आजोबांनी स्वतःच्या अंगठ्यावरच हातोडी मारली आणि त्यातून रक्त आलं. आजी रागावली तेव्हा त्यांनी सर्व माझ्यावरच घातलं, हा गडबड करून माझं लक्ष उडवतो म्हणून. वास्तविक त्यावेळेला मी इतका झोपेत होतो की आजोबा खिळा ठोकता ठोकता एकदम शांत का झाले ते मला समजलंच नव्हतं. आणि समजलं तेव्हा आजी त्याला औषध लावत होती. पण आजीला तेच खरं वाटलं आणि आम्हाला फुकटची बोलणी खावी लागली. आम्ही फारच तोंडाळ झालो आहोत म्हणून. एकूण काय, सगळी सकाळ फुकट जाते. तेव्हा असं झोपेचं सोंग घेतलेलं जास्ती बेस्ट असतं, म्हणून मी दाबून तसाच झोपून राहिलो. त्या दिवशी सकाळी चांगला अगदी पहाटेच जागा झालो होतो मी. सगळीकडे अगदी काळा मिट्ट काळोख पडला होता, त्यामुळे कसंसंच वाटत होतं. आणि माझं डोकं कोणत्या दिशेला आहे समजेच ना मला. पूर्वेला की पश्चिमेला की ईशान्येला, या सर्व दिशा माझ्या मनात आल्या खऱ्या, पण भूगोलात जरी या सर्व दिशा 1900 वेळेला येत असल्या आणि आमचे मास्तर आता मी पूर्वेकडे तोंड करून उभा आहे असं समजूया, तर मग आता ही दिशा कोणती असा प्रश्न विचारतात तेव्हा सर्व मुलं ईशान्य वायव्य असं म्हणत असली तरी मी नुसतंच तोंड हलवतो, कारण त्याचा आम्हाला कधी पत्ताच लागला नाही. कधी कधी आम्हाला समजल्यासारखं वाटतं न वाटतं तोपर्यंत मास्तर दुसरीकडेच तोंड फिरवतात आणि पूर्व दिशाच बदलल्याने परत सर्व घोटाळेच होतात ना. एकूण काय, आम्हाला काही ढिम्म समजलेल्या नाहीत दिशा. सुमीच्या आजोबांना दिशांचं वेड फार आहे. सारखं आपलं मॅडप्रमाणे दिशांच्या भाषेतच बोलत असतात. त्यांना नुसतं पिशवी कुठे म्हणून विचारलं ना तरी मी सांगणार माझघराच्या दाराच्या वायव्य दिशेच्या खुंटीवर आहे. मग आम्हाला कसली पिशवी सापडते? आम्हाला काही कळलं नाही तर ते आमची खूप चेष्टा करतात आणि म्हणतात, ज्याला कळत नाही दिशा, ज्याला कळत नाही दिशा त्याला फुटत नाहीत मिशा. नकोतच आम्हाला मिशा. करायच्या आहेत काय दातात सापडायला? सुमीच्या घराच्या सर्व भिंतींवर निळ्या अक्षरात दिशांची नावं लिहिलेली आहेत. त्यामुळे त्यांच्या घरात गेलं ना की मला भूगोलाच्या पुस्तकात गेल्यासारखंच वाटतं नेहमी. सारखी नैऋत्य मोसमी वाऱ्यांची आठवण होते आणि ते कुठे दिसतायत का असं पाहावंसं वाटतं, पण ते पाहायला वेळच असत नाही. सुमीच्या आजोबांना प्रश्न विचारायची फार वाईट सवय आहे. आम्ही जरा उभे दिसलो रे दिसलो की ते लगेच जवळ बोलवतात, पाठीवरून हात बीत फिरवतात आणि आम्ही जरा गाफील झालो की मग प्रश्न विचारतात, पाऊण की येते की नाही?
मोडी लिहितोस की नाही, पुस्ती काढतोस की नाही, वगैरे वगैरे. आम्हाला यातलं काहीच येत नाही, पण सारखं नाही नाही म्हणायची लाज वाटते म्हणून त्यांच्या घरातून चटकन पळावं लागतं. आमच्या आजोबांनी देखील त्यांचं पाहून मागच्या दिवाळीत घराला रंग दिला. तेव्हा एक दिवस असंच भल्या पहाटे उठून भिंतीवर निळ्या रंगात सर्व दिशांची नावं लिहायला सुरुवात केली. मी जागाच होतो, पण डोळे बारीक करून त्यांच्याकडे पाहत होतो. खुर्चीत स्टूल ठेवून ते वरती चढले होते आणि दोन्ही ओठातून जीभ बाहेर काढून आम्ही पाढे काढतो ना, तर तसं ते ब्रश निळ्या रंगात बुडवून रंगवत होते. पूर्व पश्चिम वगैरे दिशा झाल्यावर एका कोपऱ्यात त्यांनी वायव्य लिहिलं. त्यातल्या वाच्या दांड्यातून एक ओघळ जो खाली आला जो खाली आला तो थेट जमिनीपर्यंत. पण तोपर्यंत आजोबा दुसऱ्या एका कोपऱ्यात आग्नेयातला आ काढत होते. तो काढल्यावर त्यांनी लगेच तो पुसण्याचा प्रयत्न केला, कारण त्यातूनही एक ओघळ निघाला होता. तेवढ्यात आजी वर आली. मी तर डोळे अगदी गच्च मिटून घेतले. आम्ही पेन्सिलने भिंतीवर पाठ होण्यासाठी काही सण वगैरे लिहिले तर आजी अंगठे धरायला लावते, आणि आता तर मी तर भिवूनच गेलो. बराच वेळ झाला तरी काहीच आवाज ऐकू येईना, म्हणून मी हळूच डोळे उघडून पाहिलं तर आजी खोलीच्या मध्येच कमरेवर हात ठेवून उभी होती आणि आजोबा खाली न उतरता एवढ्या उंचावरून आजीकडे पाहत उभे राहिले होते. बिचारे भ्याले होते. आजीने काही म्हणायच्या आतच ते म्हणाले, अगं आपल्या त्या ह्याला दिशा वगैरे अगदीच समजत नाहीत ना, म्हणून जरा जरा हे मी. तेवढ्यात त्यांना स्टूल हलल्यासारखं वाटलं, म्हणून ते तोल सावरायला गेले आणि त्यांच्या हातातला डबा खाली आजीने परवाच धुवून काढलेल्या जमखान्यावर पडून त्यावर भल्ला मोठा डाग पडला. तो जमखाना धुताना माझं पावशेर रक्त आटलंय, परत त्याच्यावर काही सांडशील ना तर ढुंगणावर डाग देईन, असं परवाच आजी मला म्हणाली होती. तो पसरणारा डाग पाहून मी अंथरुणातच उठून बसलो. आता झोपून राहणं धोक्याचं होतं. आजोबा तसेच वरून एकदा आजीकडे आणि एकदा त्या पसरणाऱ्या डागाकडे पाहत होते. खाली मात्र उतरत नव्हते. ते आणखीन 19 तास असेच उभे राहिले असते. पण तेवढ्यात आजीच म्हणाली, लंप्या, अंथरुणात बसून काय राहिलायस, ह्यांना आधी खाली उतरव, बाळ कसं अडकून बसलंय बघ वरती. मी एकदम भिवूनच गेलो. काय करावं ते समजत नव्हतं. मी तसाच उठून उभा राहिलो.
चड्डीसारखी खाली घसरत होती. ती नीट धरून ठेवली आणि उजवा पाय पुढे टाकणार होतो तेवढ्यात आजोबा खाली उतरले आणि त्यांनी आजीकडे पाहून हसण्याचा प्रयत्न केला. पण ते तिथेच चुकले, कारण आजीला चुका करूनच्या करून वर कुणी असं हसलेलं अजिबात आवडत नाही. आजोबा हसलेले पाहून आता कान अगदी गच्च दाबून ठेवावेत असं मला वाटायला लागलं. पण आता कोणत्याही प्रकारची हालचाल करणं म्हणजे शत्रूची नजर आपल्याकडे वळवून घेण्यासारखं होतं. आजोबा मधूनच माझ्याकडे पाहण्याचा प्रयत्न करत होते आणि आपल्याला काहीच वाटत नाही, भीती तर अजिबातच वाटत नाही आहे असं दाखवायचा प्रयत्न करत होते. तसा प्रयत्न ते फारच करायला लागले. तेव्हा आजीने खाली वाकचू वाक तो जमखाना रागारागाने आपल्याकडे ओढून घेतला. आमची मदत न घेताच त्याची घडी केली आणि उचलून खाली न्यायचा प्रयत्न केला. <laughs> आमचे जमखाने बुवाना फार जड आहेत, ते काय आजीला ऐकतायत. आजोबा मदतीला पुढे झाले तेव्हा तिने रागारागाने त्यांचा हात झिटकारून टाकला आणि मला म्हणाली, लंप्या, मला काही माणसांच्या मदतीची जरुरी नसते म्हणावं. त्यांनी नुसती स्वस्थ बसायची आणि नसत्या उलाढाल्या न करण्याची कृपा केली ना तरी पुरे झालं म्हणते मी. मी मधल्यामध्ये पतंग तारेला अडकतो ना तसा अडकलो होतो आणि आपलाच पतंग कुठेतरी अडकल्यासारखा चेहरा आजोबांनी केला होता. ते म्हणाले, अगं अगं पार्वती, तू आम्हाला काहीतरी बोल बुवा, हे कसं तरीच वाटतंय. पण ती काहीच बोलली नाही. मला तिने खूण केली आणि आम्ही दोघांनी त्या जमखाने बुवाला जिन्याकडे नेऊन खाली टाकून दिलं माझ घरात. खाली जाता जाता आजी दारात थांबली आणि मला म्हणाली, मला आता काहीही बोलायचं नाही आहे म्हणावं, पण काय आपल्या नातवाला ज्ञान पाजायचं असेल ते हातात पुस्तक धरून पाजा म्हणावं. तिकडे ते एक ध्यान घरातल्या भिंतीवर दिशा रंगवतंय ते पुरे. अशा सोन्यासारख्या भिंतीवर लिहवतंच तरी कसं म्हणते मी. आणि आता मला मदत करायची हुक्कीच आली असेल ना तर त्या रंगाराला बोलवून आणा, परत ये म्हणावं आणि परत रंगवून द्याय सगळं. हो, आणि शेवटचं सांगते, येत्या दिवाळीत माझ्या घराच्या भिंतींवर चुकीच्या दिशा रंगवलेल्या नको आहेत मला. बराच वेळ आजोबांनी आग्नेयमधला आ काढून परत पुसण्याचा का प्रयत्न केला ते मला समजलं नव्हतं. ते आता नीटच समजलं मला. मी आजोबांच्याकडे पाहिलं तर त्यांनी चटकन वरती आढ्याकडे पाहिलं. आजी निघून गेल्यावर ती स्वयंपाकघरात बसून बसून सर्व दिशा विसरून गेले असं मला आजोबा हळूच म्हणाले होते. पण नंतर खरी गोष्ट मला सुमीकडून कळलीच. शिवाय परत एकदा दिशांचा प्रश्न चुकल्यावर सुमीचे आजोबा जेव्हा मला खवचटपणाने <laughs> तू तुझ्या आजोबांचं नातू शोभतोस खरा असं म्हणाले ना, तेव्हा तर माझी खात्रीच झाली. पण म्हणून आजोबा मला जास्तच आवडायला लागले. तर तेव्हापासून आमच्या घराच्या भिंतीवर दिशाच नाहीत. तेव्हा सकाळी माझं डोकं कोणत्या दिशेला आहे, म्हणजे कोणत्या बाजूला आहे ते मला समजेच ना. एकदा वाटत होतं ते खाली जायच्या जिन्याकडे, एकदा वाटत होतं ते पलीकडच्या मोठ्या कपाटाकडे आहे, एकदा तर ते दोन्हीकडे नसून तिसरीकडेच आहे असं वाटत होतं. शेवटी शेवटी तर ते सगळ्या बाजूंना आहे असं वाटायला लागलं. मी अंथरुणात उठून बसलो. तेव्हा माझं डोकं खाली तर नाही ना असा एक मॅडसारखा विचार माझ्या मनात आला आणि मी भिवून ओरडण्याच्या बेतात होतो. इतक्यात खिडकीतून बाहेरचं आकाश अंधुकपणे दिसलं. सर्व खोली एकदम गरकन फिरली आणि माझं डोकं कपाटाकडेच आहे हे माझ्या लक्षात आलं. तसंच बसून राहण्याचा विचार होता माझा. सिंदबाद अंधाऱ्या गुहेत बसला होता ना तसा. पण आजोबांना माझी चाहूल लागली आणि त्यांनी मला हळू आवाजात हाक मारली. तेव्हापासून झोपेचं सोंग घेऊन मी पडून राहिलो होतो. पण शेवटी आजोबा फारच हाका मारायला लागले तेव्हा उठावंच लागलं. ते माझ्याजवळ आले आणि मला काहीतरी सांगणार इतक्यात जिन्यातून आजीचा आवाज ऐकू आला. काय हे झोपडं आहे की काय? आता लहानांबरोबर मोठी माणसंही लहान व्हायला लागल्यावर काय करायचं तरी काय ग बाई मी. आता बोलायला वेळच नव्हता. मी खाली धूम ठोकली. खाली आलो तेव्हा सगळीकडे अगदी लख्ख ऊन पडलं होतं. दात घासत असताना आजोबा मध्येच डोकावून गेले होते. एकंदरीत ते आज खूप गडबडीत दिसले. पण माझ्या तोंडात बोट असल्याने त्यांना काही विचारणं मला जमलंच नाही. दात घासून सर्व आटपल्यावर ते कुठे दिसले नाहीत म्हणून मी मागे येऊन परसात बसून राहिलो. आज सकाळपासून कसं वेगळंच वाटत होतं. मगाशी घरातही काहीतरी वेगळं वाटत होतं, पण विचार करून करूनही काय आहे ते समजत नव्हतं. तेव्हा उगीच गवतावर चढणाऱ्या मुंग्यांकडे पाहत राहिलो. मग त्याचाही कंटाळा आला. तेव्हा मॅडसारखं आकाशातल्या सूर्याकडे पाहिलं, पण मग खाली पाहिल्यावर काहीच दिसेना. त्याची खूप गंमत वाटली मला. असं बऱ्याचदा केल्यावर त्याचाही कंटाळा आला म्हणून घरात गेलो. घरात कसला तरी छान वास सुटला होता. आजी नवं पातळ नेसली होती आणि लोणी काढत होती. पण माझी मागायची छाती नव्हती, कारण ती सारखी काहीतरी पुटपुटत होती. आजोबा अधूनमधून स्वयंपाकघरात डोकावत होते आणि घरात इकडे तिकडे हिंडत होते.
उगीचच. आणि नंतर नंतर ते सारखे सारखे आजीच्या वाटेत यायला लागले आणि दोन तीनदा तर माझ्याही वाटेत आले. तेव्हा आजी त्यांना म्हणाली, काय मेली ती लहान मुलासारखी धावपळ करता, असं काहीतरी हरवल्यासारखा चेहरा करून हिंडू नका उगीचच्या उगीच घरामध्ये, आणि असे सारखे सारखे माझ्या वाटेत येऊ नका, मला माझी कामं आटपायची आहेत, जरा स्वस्थपणे बसा ना कुठेतरी. आजीचा तो अवतार पाहिल्यावर मी लोण्याची आशाच सोडून दिली आणि बाहेर आलो. बाहेर कोपऱ्यात माझं पतंगाचं सामान पडलं होतं. कधीपासून मला एक छान पतंग करायचा होता आणि तो तसाच राहून गेला होता. आज आत्ता ते सामान पाहिलं आणि मला एकदम सुरसुरी आली, म्हणून मी कोपऱ्यात मांडी ठोकून पतंग करायला बसलो. मी बाहेर आलो तरी आजोबा अजून आतबाहेरच करत होते. मध्येच ते माझ्याकडे येऊन समोर उभे राहत, मध्येच बाहेरच्या दाराकडे जात आणि मध्येच स्वयंपाकघरात जाऊन येत. असं त्यांचं बराच वेळ चाललं होतं. ते तसं का वागत होते मला समजतच नव्हतं. माझं पतंगातलं लक्ष उडून त्या आजोबांच्या हालचालींकडे जात होतं आणि म्हणून माझा पतंग पण बिघडत होता. आपणही मोठे असतो तर आजोबांना स्वस्थ बसायला सांगितलं असतं, असा विचार माझ्या मनात यायला लागला होता. तेवढ्यात आतून आजीचा पुन्हा एकदा रागावल्याचा आवाज ऐकू आला आणि लगेच आजोबा बाहेरून माझ्या शेजारी बसले. बराच वेळ ते बाहेरच पाहत होते, पण मग म्हणाले, काय रे, काय हे तुमचे पतंग, भुक्कड भुक्कड एकदम. मी पतंगाचं काम सोडून दिलं, कारण डिंक अगदी पातळ झाला होता आणि कागद चिकटतच नव्हता. 19 वेळाला डिंक लावला तर 19 वेळा कागद परत सुटत होता. डिंक लावून मी त्याच्यावर उभा राहिलो, तरी डिंक लावून लावून माझे हातच जेव्हा बुळबुळीत व्हायला लागले तेव्हा मला इतका राग आला की सर्व पतंग आणि सर्व सामान अगदी फाडून फाडून बारीक बारीक करून टाकावं आणि घरातून बाहेर पडावं असं वाटायला लागलं. माझ्या हालचालींकडे आजोबा बारीक डोळे करून पाहत होते. ते म्हणाले, अरे आम्ही लहान होतो ना तेव्हा असे हात हातभर मोठे पतंग करायचो, काय समजलास काय? आमच्या घरातली बारकी बारकी पोरं तर त्या पतंगाच्या ताणामुळे 200-200 फूट उडून केवळ दोरी हातात असल्यामुळे परत खाली यायची. आजोबांनी मला ही गोष्ट 19 गुणिले 19 अधिक 1 इतके वेळा सांगितली असेल.
तरी मला ती सारखी सारखी ऐकावीशी वाटते. त्यांच्या कपाळावर एक लहानशी खारकेच्या बीसारखी जखम आहे. ती ते एकदा असेच उडून जात असताना चड्डी सावरायच्या गडबडीत खाली पडून लागल्यामुळे झाली आहे असं ते सांगतात. तिच्यावरून बोट फिरवताना पतंगाबरोबर उडून जाणारे आणि नंतर खाली पडल्यावर खूप लागूनही लागलंच नाही आहे असं म्हणणारे लहान आजोबा माझ्या डोळ्यासमोर उभे राहतात. थोडीशी टणक आणि थोडीशी गुळगुळीत लागणारी ती जखम फार सुंदर दिसायला लागते. तिच्याबद्दल इतका आदर वाटतो की आपल्यालाही अशी एखादी जखम असावी असं मला फार फार वाटतं. पण श्री शंकराला सांगूनही अजूनही आम्हाला काही तशी जखम झालेली नाही. मी एकदा हे सर्व आजीला सांगितलं खुशीत येऊन. सर्व ऐकून झाल्यावर आजी हळूच गालातल्या गालात हसली आणि हळूच माझा पापा घेऊन म्हणाली, तुझे आजोबा ना असेच तुझ्यासारखेच धडपड आहेत, अगदी लहानपणापासूनच. ते ऐकून मला आजोबांच्याबद्दल एकदम इतका आदर वाटला की मला रडूच आलं. मग आजीने मला त्यांच्या खूप खूप गमती सांगितल्या आणि शेवटी त्या कुणा कुणाला अगदी ह्यांना देखील सांगायचं नाही हं असं सांगून मला खंडोबाची शपथ घ्यायला लावली. त्या गमती मी अजूनही कुणाला सांगितल्या नाहीत. पण म्हणून सारखं चड्डीचे दोन्ही खिसे चिंचांनी भरलेले असल्यावर चालताना जसं वाटतं ना तसं वाटतं मला. केव्हा एकदा त्या कुणाला तरी सांगेन असं झालंय मला. पण आजीचा देव तिच्याप्रमाणेच फार कडक आहे असं आजोबांनी मला सांगितलंय, म्हणून मला भीती वाटते. मी आजोबांना म्हटलं, आजोबा तुम्ही पतंग उडवताना कसे पडलात सांगा ना. आजोबांनी माझा एक गालगुच्चा घेतला आणि मला ते हळूच म्हणाले, माझं एक काम करशील तर सांगेन तुला. मी चटकन सावध झालो, कारण आजोबांची काही कामं ना फार कठीण असतात आणि ती करत असताना कधीकधी आजीकडून मारही खावा लागतो. पण आजोबांच्या डोळ्यांकडे माझं लक्ष गेलं तेव्हा ते इतके प्रेमळ वाटले की मी चटकन हो म्हणून टाकलं. आजोबांनी कुठून तरी हळूच गुलाबाचं एक तांबडं लाल फूल काढलं आणि ते माझ्याकडे देऊन ते मला म्हणाले, आज जा आणि हे फूल तिला दे. मी त्या फुलाकडे पाहतच राहिलो. आज सकाळपासून आमच्या घरात काहीतरी वेगळं वाटत होतं. त्या फुलाकडे पाहिल्यावर त्याची जाणीव जास्तच झाली. इतकं सुंदर फुल होतं ते, इतकं सुंदर होतं. ते फूल घेऊन मी आत गेलो तेव्हा आजी काहीतरी काम करत होती. तिचं माझ्याकडे लक्षच नव्हतं. मी हळूच तिच्याजवळ गेलो. ती कोणतं तरी गाणं गुणगुणत होती. तिला गुणगुणताना मी कधीच पाहिलं नव्हतं, म्हणून का कोण जाणे, पण आज ती मला एकदम लहान वाटली, आईसारखी.
मी हळूच ते गुलाबाचं फूल तिच्यासमोर धरलं. तिने ते पाहिलं, मला जवळ ओढलं, माझा पापा घेतला आणि ते फूल हळूच आपल्या डोळ्यांच्या पापण्यांना लावून मला म्हणाली, ह्यांनी दिलं काय रे फूल? तिने ते कसं ओळखलं? मला आश्चर्यच वाटलं. म्हणून मी तिला विचारलं, तू कसं ओळखलंस गं, सांग ना. आजी माझ्याकडे बराच वेळ पाहत राहिली, पण मग म्हणाली, आम्हाला दरवर्षी असंच एक फूल मिळतं एका माणसाकडून. आम्हाला काही कळलंच नाही. तिथेच तसेच आम्ही मॅडसारखे उभे राहिलो. आजीने ते फूल हळूच आपल्या केसात खोवलं. ती इतकी छान दिसायला लागली. तिच्याशी काहीतरी बोलावंसं वाटत होतं, पण काय बोलावं तेच समजत नव्हतं. आणि इतक्यात सुमी बाहेरून धावत धावत आली आणि ओरडली, आजी हॅपी बर्थडे टू you. आणि एकदम आमच्या डोक्यात प्रकाश पडला. आमचं नेहमी असंच असतं, वराती मागणं घोडं असं आजी म्हणतेच आम्हाला, तसंच. पण तरी गडबडीमध्ये मी आजीला हॅपी बर्थडे टू you असं म्हटलं आणि धावत धावत बाहेर येऊन आजोबांना मिठी मारली. सगळं इतकं छान छान वाटत होतं. असं वाटत होतं सर्व घरात अशी 19 गुणिले 19 गुणिले 19 अशी फुलं पसरली आहेत आणि मी, आजोबा आणि आजी त्यांच्यावरून चालतो आहोत.